नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या या जानकीचं आणि या अवंतिकाचं बोलणं ऐकत असते. ही अवंतिका या जानकीला घरामध्ये बोलवण्यासाठी खूप आग्रह करत असते, परंतु इकडे जानकी बोलते की अगं जाऊ दे, मी तुला बघायलाच आले होते आज. मी तुला जे काही दागिने दिले होते ना ते फक्त बघण्यासाठी मला इथे यायचं होतं, आले मी आज इथे, कशाला मला घरात नेतेस, असं पण इकडे ही आपली जानकी अवंतिकाला बोलत असते. त्याच वेळेस ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या ह्या सुमित्राची एक जुनी साडी बॉक्समध्ये ठेवते. आता हा बॉक्स अवंतिका ही या जानकीला देणार असते आणि ऐश्वर्याला फक्त जानकीला ती जुनी साडी देऊन अपमान करायचा असतो. हा ऐश्वर्याचा प्लॅनिंग असतो. आजीबाई बघत असतात. आता इकडे ऐश्वर्या तो बॉक्स आपल्या हातामध्ये घेते आणि ठेवून बघत असते. पुढे असं बघायला मिळतं की की अवंतिकाला बोलते की चल अवंतिका निघते मी, वेळ झालाय. त्यावेळेस इकडे अवंतिका बोलते की अहो आज माझ्या लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे, त्यामध्ये हळदी कुंकू पण ठेवलेलं आहे. अशा सवाशीन बाईला, माझ्या लाडक्या जावेला, माझ्या लाडक्या जानकी वहिनींना मी अशी जाऊन देणार का? नाही वहिनी, मी ऐकून नाही घेणार, मी तुम्हाला जाऊनच देणार नाही, असं पण इकडे अवंतिका ही जानकीला बोलत असते. तेवढ्यात सुमित्रा ही बाहेर येते. सुमित्रा ही बघत असते. तर जानकी अवंतिकाला बोलते की ह्या घरामध्ये मी जेव्हा पुन्हा मानाने मला पुन्हा घरात घेतील त्याच वेळेस मी ह्या घरात पाऊल ठेवेल, त्याशिवाय नाही पाऊल ठेवणार अवंतिका मी, असं पण इकडे आपली हुशार जानकी या अवंतिकाला बोलते आणि अवंतिका लगेच जानकीला घट्ट मिठी मारते आणि हे सर्व अवंतिकाचं आणि जानकीचं सत्य सुमित्रा बघत असते. त्यानंतर पुन्हा अवंतिका बोलते की जाऊ द्या वहिनी, तुम्ही काळजी करू नका, तुमचा हा दिवस लवकरच येईल, दोन मिनिट थांबा, मी लगेच घरामधून जाऊन येते, असं म्हणत अवंतिका घाईघाई धावत पळत तिकडे घरात येते. तर सुमित्रा ही सर्व काही बघत असते. आता सुमित्रा लगेच जानकीकडे बघत थोडीशी हसते. तर आता जानकी काही सुमित्राकडे बघायला तयार नसते. त्यानंतर इकडे ही अवंतिका आपल्या हातामध्ये एक सुंदर असा साडीचा बॉक्स घेते आणि हातामध्ये ते हळदी कुंकवाचे ताट घेऊन इकडे बाहेर येते. बाहेर आल्यानंतर इकडे ह्या ऐश्वर्याने जी काही त्या बॉक्समध्ये जुनी साडी घालून ठेवलेली असते हे काही अवंतिकाला काही सत्य माहीत नसतं. त्यानंतर अवंतिका ही आपल्या जानकीला समोरच्या खुर्चीवरती बसवते आणि हळदी कुंकू लावत असते. आता हळदी कुंकू लावत असताना हे सर्व बघून सुमित्राच्या मनाला खूप प्रसन्न वाटत असतं. तर दुसरीकडे आता ही ऐश्वर्यासुद्धा बाहेर येते आणि ऐश्वर्यासुद्धा बघत असते. घरामध्ये ज्या काही बायका हळदी कुंकवासाठी आलेल्या असतात त्यासुद्धा बाहेर येऊन बघत असतात. आपली जानकीसुद्धा ह्या आपल्या अवंतिकाला हळदी कुंकू लावते. त्यानंतर आता अवंतिका या जानकीला तिळगुळाचा लाडू भरवते आणि बोलते की तिळगुळ घ्या आणि गोड बोला. दोघी एकमेकींना असं बोलतात आणि हे सर्व आजी व सुमित्रा बघत असतात. इकडे ही ऐश्वर्यासुद्धा बघत असते. बायका पण तिथे येऊन बघत असतात. त्यानंतर ही अवंतिका एक साडीचा बॉक्स घेते आणि तो जानकीच्या हातात देते. तर जानकी बोलते की अवंतिका अगं काय गरज होती याची.
<coughs> अवंतिका ह्या जानकीच्या पायांचं दर्शन घेते. तर आपली जानकी ह्या अवंतिकाला अखंड सौभाग्यवती भव असा सुंदर आशीर्वाद देते. त्यानंतर इकडे लगेच ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या लगेच बोलते की वा अवंतिका, तुला तर मानावंच लागेल ग, छान केलं तू हे सर्व. अगं जगात काहीतरी दान केलं जातं, त्यामध्ये सत्तर टक्के हे जुने दान केले जातात. मला तर असं वाटतं की आपल्या घरामधून सुद्धा असे जुने कपडे दान करावेत. तू तर वान वान म्हणता ह्या बाईला तर जुनीच साडी दिली ग. असे जेव्हा ही ऐश्वर्या सर्वांसमोर येऊन बोलते तर अवंतिकाला प्रश्न पडतो की नेमकं ही असं का बोलते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की अगं तुला तर खूप पुळका आहे ना ह्या जानकी वहिनींचा, बघ आता वाण म्हणून त्या बॉक्समध्ये काय आहे एकदा. असं पण इकडे ऐश्वर्या जेव्हा बोलते तर सुमित्रा खूप रागाने या ऐश्वर्याकडे बघते. सर्वजण कुजबुजू लागतात की जुनी साडी जुनी साडी कशी वाण देऊ शकतात. तर इकडे अवंतिका बोलते की ऐश्वर्या तू बस गप, काय चाललंय ग तुझं. त्यावेळेस आता इकडे ही अवंतिका लगेच त्या बॉक्समध्ये बघते तर खरोखर या सुमित्राची साडी असते. आता ही अवंतिका लगेच बोलते की ही कुठली साडी आहे, मी तर ही साडी नव्हती ठेवली या बॉक्समध्ये. आई अहो हे बघा ना, मी नवीन साडी ठेवली होती ह्या बॉक्समध्ये, ही कुठली साडी आहे असं ही अवंतिका ह्या ऐश्वर्यासमोर येऊन विचारते. आता इकडे ऐश्वर्या बोलते की अगं किती ॲक्टिंग करशील, मला सांग, तुला सारखं जानकी जानकी करायचा कंटाळा आला की नाही, त्यामुळे तू ही जुनी साडी हिला वाण म्हणून दिली. असं ही ऐश्वर्या जेव्हा अवंतिकाला बोलते तेव्हा अवंतिका ही ऐश्वर्याकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच बोलते की काय मग, अ वरून अपमान, ज म्हणजे जुनी साडी, ल म्हणजे लायकी, हे ओळखण्या इतपत तर हिची लायकी आहेच ना. असं पण इकडे ऐश्वर्या ही जानकीकडे बघत बोलत असते. त्यावेळेस जानकी बोलते की काय गं, काय समजून घ्यायला लावतेस मला, अं मी घरात आले नाही, इथे बाहेर बसले आणि इथे मला काही बोलायला निघालीस का, असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की तू आता समजून घे, इथे कुणी तुझं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे तू आता बाजूलाच झालेली बरी, जा ही जुनी साडी घेऊन, असं पण ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते. आता ही अवंतिका ह्या ऐश्वर्यावर खूप भडकते आणि बोलते की जा इथून निघ तू. आणि ऐश्वर्यासमोर आता इकडे ही अवंतिका ह्या जानकीला बोलते की थांबा वहिनी, मी घरातून नवी साडी घेऊन येते. तर अवंतिकाला ही जानकी थांबवते आणि बोलते की थांब जानकी. त्यानंतर इकडे जानकी ती साडी आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. सुमित्राची जुनी साडी असते. जानकी लगेच ती साडी आपल्याजवळ घेऊन त्या साडीचा वास घेऊन अगदी आपल्या छातीशी ती साडी धरते आणि बोलते की अवंतिका, अगं कधी कधी माती इतकी सुपीक असते की त्यामध्ये जडलेलं बी जरी पेरलं ना त्यामधून झाड वाढतं, त्या झाडांनी फुलांनी बहरतं, फले फळे येतात, फुले येतात, तशीच ही माती आहे.
माझं ह्या घरावर खूप प्रेम आहे, त्यामुळे या घरामधून मला काही जरी मिळालं, माझ्या अंगणातली ही माती आहे, कळलं का अवंतिका? त्यामुळे तू वाईट वाटून अजिबात घेऊ नको. कुणी किती जरी वाईट वागण्याचा प्रयत्न केला ना तरी पण त्याच्या हातून चांगलंच काम घडतं. त्यामुळे तू किती डावपेच खेळली ना तरी त्याचा आम्हाला काही फरक पडणार नाही आहे, असंही आपली जानकी या ऐश्वर्याकडे बघत बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या आता तर आपल्या तोंडालाच हात लावते. इकडे आता जानकी ती साडी घेऊन इकडे आईंकडे येते आणि आईंना बोलते की आई, मकर संक्रांतीची पहिली साडी आहे बरं का तुमची ही. मी आता ही साडी मला मिळालेली आहे, त्यामुळे ही साडी मी मलाच ठेवणार आणि आवडीने घालणार, असं पण जानकी या सुमित्राला बोलते. तर आता इकडे आजी लगेच बोलते की हिचं सर्व काम उलटं होत चाललेलं आहे, सारखी उलटे कामं करत असतेच, एक काम नीट करेना, असं आजी आपल्या मनाशी बोलतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी लगेच या ऐश्वर्यासमोर जाते आणि बोलते की मला खरोखर हे एक आईंचा आशीर्वाद मिळाला आहे, साडीच्या रूपात मिळाला आहे, त्यामुळे तू काही जरी केलं ना मला वाईट वाटणार नाही आहे, हा आईंचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असणार आहे. जानकीच्या तोंडातून हे सत्य ऐकताच ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. सुमित्राला सर खूप आनंद होतो. सुमित्रा आपल्या तोंडालाच हात लावते. त्यानंतर आता जानकी या अवंतिकाला बोलते की चल अवंतिका, thank you, निघते मी. त्यानंतर इकडे आता ती साडी जानकी ही खाली जमिनीवर ठेवते आणि त्या साडीची हात जोडून दर्शन घेते. त्यानंतर हे सर्व ऐश्वर्या व अवंतिका बघतात, आजीबाईसुद्धा बघत असतात. आता जानकीने त्या साडीचं खाली वाकून दर्शन घेतलेलं असतं. तेवढ्या सुमित्रा तिथे येते. सुमित्राचं सुद्धा अगदी जानकी ही खाली वाकून दर्शन घेते आणि हे सर्व बघून अवंतिकाला खूप आनंद होतो. आपली सुमित्रासुद्धा खाली वाकून जानकीला अखंड सौभाग्यवती भव असा सुंदर आशीर्वाद देते. जानकी हात जोडून आपल्या आईकडेच बघत राहते आणि त्याच वेळेस आता हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. ऐश्वर्या खूप रागाने यांच्याकडे बघत राहते. तर पुढे असं बघायला मिळतं की हे सर्व बघताच अवंतिकाला मात्र खूप आनंद होतो. आता इकडे खाली जी जमिनीवर साडी ठेवलेली असते ती साडी ही सुमित्रा आपल्या हातात घेते आणि आपल्या छातीशी धरते. त्यावेळेस इकडे आपली जानकी ह्या आईकडे बघत राहते आणि सुमित्रासुद्धा जानकीकडे बघत राहते. त्यानंतर सुमित्रा स्वतःच्या हाताने ती साडी जानकीच्या हातामध्ये देते. जानकी आपल्या साडीच्या पदरात ती साडी घेते आणि आईकडेच बघत राहते. जानकी आता ती साडी आपल्या हातात घेऊन पुन्हा आईसमोर हात जोडते आणि आता ह्या आशीर्वाद बंगल्यासमोरून जात असते आणि हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. तर जानकी ती साडी घेऊन खूप खुश होऊन तेथून निघून जाते. इकडे ही ऐश्वर्या बघतच राहते. आता इकडे घरामध्ये ऋषिकेश असतो. तर जानकी ऋषिकेशशी बोलायला येते, परंतु ऋषिकेश काही जानकीशी बोलायला तयार नसतो. तो लगेच साईडला जाऊन उभा राहतो. तर ही जानकी पुन्हा ऋषीजवळ येते आणि ऋषीला बोलते की ऋषिकेश, अहो काय झालं तुम्हाला? आता इकडे हा ऋषी बोलतो की मला वाटत होतं सणवार आहे त्यामुळे तो थोडासा गोड बोलेल माझ्याशी, अगं परंतु त्याला काहीच फरक पडला नाही. अगं त्याला पतंग स्पर्धा खेळायची होती माझ्याशी, हरवायचं होतं मला, परंतु काय गरज आहे हे सर्व करायची? सारखं सारखं माझ्या वाकड्यात गरज काय आहे त्या सारंगला, असं पण ऋषी या आपल्या जानकीला सांगत असतो. त्यानंतर इकडे ऋषी बोलतो की जानकी, तू मला नेहमी सांगतेस की जुळून घ्या जुळून घ्या, अगं काय जुळून घेऊ, ही माणसे जुळून घ्यायला तयार नाही ते, सांग ना मला तू, असं पण इकडे ऋषी या जानकीला बोलतो. त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्याबरोबर स्पर्धा करायची काय गरज आहे, आता काय कुठला ॲप काढला आणि कुठला काय नाही, असं पण आता ऋषी या जानकीला बोलतो. आता एका कंपनीचा बॉस या सयाजीराव, ऐश्वर्या आणि सारंग यांना भेटण्यासाठी ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा तो यांच्याशी सर्वांशी बोलत असतो. तो बोलतो की आमचं बेनिफिट काय आहे, आम्ही सर्व काही करू शकतो, परंतु आमच्या बेनिफिटचं काय आहे. तर ऐश्वर्या लगेच त्याच्याशी बोलते की अहो आम्ही तुम्हाला प्रॉफिटमधून नक्कीच पर्सेंटेज देऊ, तुम्ही कशाला टेन्शन घेताय. त्यावेळेस आता हे मॅनेजर बोलतात की नाही हो, जर सर्व फ्लॉप झालं तर काय करायचं, असं हा मॅनेजर जेव्हा या ऐश्वर्याला बोलतो तर ऐश्वर्या ही गप्पच बसते. इकडे असं बघायला मिळतं की इकडे अवंतिका आणि आपली जानकी या मंदिरामध्ये आलेल्या असतात, दोघी एकमेकींशी बोलत असतात. तर आता इकडे अवंतिका जानकीला बोलते की बघा ना वहिनी किती मजा आली, ती कशी आपल्या दोघींमध्ये वाद जुंपून द्यायला तयार झाली होती. तिला वाटलं ह्या दोघींमध्ये आता खूप वाद होणार, परंतु तसं काही झालंच नाही. खूप मस्त डोकं चालवलं बरं का वहिनी तुम्ही, त्या ऐश्वर्याचा प्लॅन तिच्यावरतीच उलटून टाकला, असं पण अवंतिका खूप खुश होऊन या जानकीला सांगत असते. जानकी ह्या अवंतिकाला सांगते की खरोखर कालचा दिवस माझ्यासाठी खूप मस्त गेलाय, कारण आईंची साडी माझ्या पदरी मला मिळाली, खूप छान वाटलं मला, असं पण जानकी या अवंतिकाला बोलते. तर अवंतिका बोलते की हो ना जानकी वहिनी, तुम्ही खूप खुश झाल्या, मला बघून खूप बरं वाटलं, असं पण अवंतिका ही जानकीला बोलते. त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की माझ्या थोरल्या जाऊबाईंचं सुद्धा खूप कौतुक झालंय बरं का, तुमच्या सासूबाईंनी केलंय. तर असं ही अवंतिका आता ह्या जानकीला सांगत असते. तर जानकी विचारते की आईंनी आईंनी माझं कौतुक केलं? तर आता ही अवंतिका खूप खुश होऊन या जानकीला हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे ही जानकी या अवंतिकाला खूप आग्रह करत असते की सांग ना नेमकं काय कौतुक केलंय. तर इकडे ही अवंतिका बोलते की नानांजवळ कौतुक करत होत्यात. त्यानंतर इकडे सुमित्रा ही नानांना जे काही जानकीचं कौतुक करत असते सांगत असते हे सर्व आता इकडे ह्या अवंतिकाने जानकीला सांगितलेलं असतं. त्यावेळेस सुमित्रा ही जानकीचं कौतुक नानांसमोर करत असते. खरोखर अहो, मी जानकीला अगदी जुनी साडी दिली तरी पण ती साडी तिने ॲक्सेप्ट केली. खरोखर बघा ना, आपल्या जानकीचं मन किती मोठं आहे. आपल्या घराबद्दल ती कधी वाईट बोलली नाही. तिचा आज खूप समंजसपणा आहे ना, तो खूप सुखावून गेला. जानकीबद्दल मला नव्याने अभिमान वाटायला लागला, असंही आपली सुमित्रा ह्या नानांसमोर जानकीचं कौतुक करत असते आणि हे सर्व अवंतिकाने ऐकलेलं असतं. हे सर्व आता अवंतिकाने या आपल्या जानकीला सांगितलेलं असतं. जरी पण जानकीने घर सोडलं तरी घरामधील जे काही संस्कार आहे ते विसरले नाही माझी जानकी, असं पण इकडे सुमित्रा ही नानांना सांगत असते. सुमित्रा ही नानांना सांगत असते की माझ्या घडाची जी काही विस्कटलेली घडी आहे ती कधी पुन्हा बसणार. त्यावेळेस आता नाना बोलतात की खुणावून सांगतात की हो बसणार, तू नको काळजी घेऊ. त्यावेळेस आता हे सर्व ऐकून सुमित्राला खूप आनंद होतो आणि हे सर्व ऐकताच इकडे जानकी लगेच अवंतिकाला मिठी मारते आणि बोलते की हेच ऐकायचं होतं ग अवंतिका मला. आता तर छान छान आईंपासून सुरुवात होते, चांगलं चांगलं ऐकायला मिळतंय. आई आज जसं वागल्यात ना तसं उद्या आणखीन काही वेगळे वागतील. सारंग भाऊजी पण चांगले वागतील, ऋषिकेश दादा पण चांगले वागतील, सर्व चांगलेच वागतील आणि पुन्हा आपलं घर एकत्र येईल, असं पण जानकी खूप खुश होऊन अवंतिकाला बोलते. त्यानंतर इकडे कंपनीमध्ये जे मॅनेजर बसलेले असतात ते ह्या बोलतात की आमच्या कंपनीची एक ऑफर आहे. तर इकडे ही ऐश्वर्या बोलते की कुठली ऑफर. त्यानंतर आता इकडे ही जी काही ऑफर असतात ती ही मॅनेजर या ऐश्वर्याला सांगतात. त्यानंतर हे मॅनेजर बोलतात की यासाठी आम्हाला एक इव्हेंट करावा लागेल. त्या इव्हेंटमध्ये एक स्पर्धा घ्यायची आहे. लहान मोठ्या जोडप्यांनी ही स्पर्धेमध्ये भाग घेऊन जी काही ही स्पर्धा जिंकेल त्यामध्ये आम्ही ही स्पर्धेमध्ये जे जिंकणार आहे त्यांना टी व्हीवरती सुद्धा घेऊन खूप मोठं बक्षीस देणार आहे, असं पण इकडे हे मॅनेजर बोलतात. मित्रांनो, आता जी काही स्पर्धा होणार आहे या स्पर्धेमध्ये आपले जानकी आणि ऋषिकेशसुद्धा गेलेले असतात आणि तेव्हा ही स्पर्धा जिथे आयोजित केलेली असतात तिथे ही ऐश्वर्या आणि सारंग पण असतात. तेव्हा आता हा ऋषिकेश आणि जानकी या ऐश्वर्याला सांगतात की आम्ही पण या स्पर्धेमध्ये आहोत हे लक्षात असू द्या. त्यावेळेस आता इकडे हे सर्व ऐश्वर्याला बघून तर खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता नेमकं या स्पर्धेमध्ये आपली जानकी व ऋषिकेश जिंकणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.